आम्हाला खूप मनापासूनचा आनंद आहे, अभिमान आहे की महिला व बालविकास विभागाअंतर्गत महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जी ही योजना आपण महत्त्वाकांक्षी आणली, त्याच्या पहिल्या टप्प्यातील वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते पार पडला. माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाताई असतील, इतर सर्व सन्मान्य आमदार असतील, आशिषजी असतील, त्याचबरोबर विभागाचे सचिव, आयुक्त, इतर सर्व अधिकारी असतील आणि नागपूरचे सुद्धा सन्मान्य जिल्हाधिकारी, आयुक्त यांनी सुद्धा सगळ्यांनीच ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यामध्ये आम्हाला मदत केली. आणि आज साधारणपणे 1100 पात्र लाभार्थ्यांचे अर्ज हे आपल्याला नागपूर शहरातून प्राप्त झालेले आहेत. आमचं उद्दिष्ट 2000 रिक्षांचं आहे आणि आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते आपण जो हा पहिला वितरण सोहळा जो पार पडलेला आहे, मला खात्री आहे की यातून अधिकाधिक महिला या पुढे येतील, अर्जसुद्धा करतील. आणि या ज्या पिंक ई रिक्षा आहेत या आपण जिथे मेट्रोची सुविधा आहे किंवा जिथे विमेन हॉस्टेल्स आहेत किंवा इंडस्ट्रीज जास्ती प्रमाणामध्ये आहेत किंवा ज्या पब्लिक प्लेसेस आहेत इथे आपण अधिकाधिक त्या उपलब्ध करून देणार आहोत. पर्यटनाच्या ठिकाणी सुद्धा उपलब्ध करून देणार आहोत. आम्ही मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की एअरपोर्ट जिथे आहेत तिथे सुद्धा ही सुविधा ही उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून अधिकाधिक महिलांना रोजगार मिळेल, पण त्याचबरोबर महिला ज्या प्रवास करतील त्याच्यातून त्यांनाही आणखीन सुरक्षता त्याच्यातून जाणवेल. आणि आज ज्या ज्या महिलांना ज्या पहिल्या टप्प्यामध्ये या पिंक ई रिक्षाच्या लाभार्थी ठरलेल्या आहेत, आमच्या सगळ्यांच्याच वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ई रिक्षा वाटप होणार आहे आणि एकूण किती ई रिक्षा वाटप या योजनेच्या माध्यमातून राज्यभरात?
साधारणपणे सगळ्यात ज्या महानगरपालिका आहेत तिथे आपण ह्या पिंक ई रिक्षा ज्या आहेत त्या उपलब्ध करून देणार आहोत. आणि आम्ही पुढच्या 6 महिन्यामध्ये किमान 5000, किमान म्हणजे वर्षामध्ये तर 10,000चं उद्दिष्ट आहे, पण किमान 5000 ई रिक्षा ज्या आहेत त्या पहिल्या या 6 महिन्याच्या टप्प्यामध्ये आम्ही महानगरपालिका क्षेत्रामध्ये उपलब्ध करून देत आहोत. उद्या पुण्याला अजितदादांच्या हस्ते सुद्धा वितरण सोहळ्याचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये ज्या ज्या महानगरपालिका आहेत जिथे पात्र अर्ज आलेले आहेत तिथे सुद्धा आदरणीय तिथले पालकमंत्री असतील, विभाग म्हणून मी असेन किंवा राज्यमंत्री मेघनाताई असतील, ते कार्यक्रम होणार आहेत. आम्ही कोल्हापूरमध्ये सुद्धा आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि तिथले पालकमंत्री असतील प्रकाशजी यांच्या समवेत तिथं सुद्धा आम्ही कार्यक्रम करण्याचं नियोजन हे आम्ही करत आहोत. त्यामुळे साधारणपणे या 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला किमान 4 ते 5 हजार पिंक रिक्षा ज्या आहेत त्या राज्याच्या मोठमोठे जे शहरं आहेत महानगरपालिका तिथे आपल्याला पाहायला मिळतील.
लाडक्या बहिणींना सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की लाडक्या बहिणींना त्यांचा हप्ता तर मिळणारच आहे, परंतु त्यासोबत त्यांना ई पिंक रिक्षा योजनेचा देखील लाभ भेटणार आहे. कारण बहुतेक लाडक्या बहिणींना योजनेपासून वंचित होत्या, त्यामुळे राज्य सरकारमार्फत पुन्हा ही योजना आणण्यात आलेली आहे आणि नागपुरात याचे जे उद्घाटन आहे ते सुद्धा झालेले आहेत. आणि त्याचनुसार आता प्रत्येक लाडक्या बहिणींना ई पिंक रिक्षा ही मिळणार आहे. आपण बघू शकतो आधी ज्या महिलांना पिंक रिक्षा मिळालेली होती ती इलेक्ट्रिक नव्हती, म्हणजे ती पेट्रोलवर चालणार होती आणि तिचा जो खर्च होता तो थोडाफार खर्च त्यामध्ये आपल्याला लागत होता, परंतु आता हा निःशुल्क असणार आहे, कारण फक्त तुम्ही चार्जिंग करून ही रिक्षा तुम्ही चालवू शकतात, म्हणजे कुठलाही प्रकारचा शुल्क तुम्हाला आता द्यावा लागणार नाही आहे. आणि जी योजना आहे ती एकदम फ्री आहे आणि ही फक्त योजना महिलांसाठीच राबवण्यात आलेली आहे. महिला सन्मान योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ प्रत्येक महिला ही घेऊ शकते. लाडक्या बहिणींना त्यांचा हप्ता देखील सणानिमित्त आता जाहीर झालेला आहे आणि येत्या 1 ते 2 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरचे पैसे हे जमा करण्यात येणार आहे. कारण 21 तारखेपासून प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा केली जाईल अशी सुद्धा माहिती सांगण्यात आलेली होती. आणि आज 21 एप्रिल आहे आणि आजपासूनच प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे पडायला सुरुवात देखील झालेली आहे. परंतु काही महिलांना अजूनपर्यंत हे पैसे आलेले नसतात, कारण ही जी तारीख आहे ती जाहीर झालेली होती, परंतु त्याची जी अपडेट आहे ती अजूनपर्यंत भेटलेली नव्हती. परंतु आजपासूनच लाडक्या बहिणींना पैसे दिले जातील अशी सुद्धा माहिती सांगण्यात आलेली होती. जर तुमच्या खात्यावरती पैसे आले नसतील तर उद्या परवापासून तुमच्या प्रत्येक बहिणीच्या खात्यावरती पैसे देखील येणार आहेत. त्यामुळे काही दिवस तुम्हाला आता वाट बघायची आहे. एकनाथ शिंदे यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितले होते की लाडकी बहिणींचा जो हप्ता असतो तो प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आम्ही जमा करत असतो. म्हणजेच 20 तारीख झाली, 21 तारीख झाली की प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे टाकायला सुरुवात आम्ही करतो. परंतु लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो 1500 रुपये त्यांनी योजली. म्हणजेच जेव्हा निवडणूक सुरू झाली त्यांनी स्पष्टपणे असे सांगितले की लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो आम्ही 1500 वरती ठेवणार नाही आहे, 1500वरून आम्ही तो 2100 रुपये देणार आहे. आणि जर बहिणींनी अशीच साथ देत राहिले तर 2100 3000 रुपयाची रक्कम देखील आम्ही बहिणींना देणार आहोत, अशी माहिती स्पष्टपणे एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते ज्या वेळेला ते मुख्यमंत्री होते. परंतु मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडून गेले असता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बनले. त्यानंतर लाडक्या बहिणींना जी रक्कम होती ती 1500वरून 2100 आतापर्यंत झालेली नाही आहे. म्हणजे त्यांची जी रक्कम आहे ती त्यांना फक्त 1500 म्हणजे 1500 रुपये त्यांना भेटत आहे. 2100 रुपये देण्याबाबत आम्ही अर्थसंकल्पामध्ये बजेट मांडू अशी सुद्धा माहिती यांनी सांगितली होती. ajit pawar हे अर्थमंत्री आहेत आणि त्यांनी स्पष्टपणे असे सांगितले होते की येत्या या बजेटमध्ये मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आम्ही याचा जो मुद्दा आहे तो स्पष्टपणे मांडणार आहोत. याचा जो मुद्दा आहे तो आम्ही स्पष्टपणे मांडणार आहोत आणि त्या मुद्द्यानुसारच लाडक्या बहिणींसाठी आम्ही अहवाल देखील सादर केलेले आहेत आणि त्या अहवालानुसार आता लाडकी बहिणींच्या निधी वाटपाचा जो पैसा आहे तो सुद्धा वेगळा काढण्यात आलेला आहे आणि चेकवरती देखील सहीसुद्धा आता झालेली आहे. 45,000 कोटींच्या चेकवरती त्यांनी सही केलेली आहे. जो की हप्ता एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो त्यांना वाटप केला जाणार आहे.
लाडकी बहिणींना एप्रिल महिन्यामध्येच 2100 रुपये देऊ अशी सुद्धा त्यांनी माहिती दिलेली होती. परंतु आता त्यांना मीडियाने प्रश्न विचारले असता त्यांनी असे स्पष्टपणे उत्तर दिलेले आहे की राज्याची परिस्थिती अजून नाजूक आहे, जोपर्यंत राज्याची परिस्थिती सुधारत नाही तोपर्यंत लाडक्या बहिणींचे जे पैसे आहे ते आम्ही 2100 रुपये देऊ शकत नाही. परंतु आम्ही असे कधीच सांगितलेलं नाही आहे की आम्ही तुम्हाला 2100 रुपयाची रक्कम देणार नाही आहे. 2100 रुपयाची रक्कम आम्ही त्यांना देणारच आहोत. तुम्ही बघू शकता की जिल्हा परिषदेची जी निवडणूक आहे त्या देखील आता सुरुवात होणार आहे आणि त्याबद्दलच काही अपडेटसुद्धा आलेले आहेत. कारण जिल्हा परिषदेच्या निवडणूक लढवण्यासाठी आम्हाला लाडकी बहिणीला 2100 रुपये द्यावेच लागतील अशी माहितीसुद्धा प्रचलित झालेली होती. तुम्ही ते व्हिडिओ बघितलेच असतील, त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की लाडकी बहिणींना आम्ही आता नाराज करणार नाही आहोत, कारण त्यांना नाराज करण्याचा अर्थ म्हणजे आमची झेडपीची परीक्षा आहे, म्हणजे झेडपीची निवडणूक आहे ती आमची हरून जाऊ अशी सुद्धा त्यांनी माहिती दिलेली होती. त्यासाठी लाडक्या बहिणींचा जो हप्ता असणार आहे तो पुढचे सर्व हप्ते तुम्हाला 2100 रुपये प्रमाणे देणार आहोत अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. लवकरच याचा निर्णय देखील होणार आहे, परंतु यंदाचा जो हप्ता आहे तो 1500 रुपये तुम्हाला भेटणार आहे. यामध्ये असे सांगण्यात येत आहे कारण आता सण आहे, आखाजीच्या गोड सणानिमित्त लाडक्या बहिणींना जे पैसे आहे ते 2 हप्ते एकत्रितरित्या दिल्या जाऊ शकता अशी सुद्धा माहिती सांगण्यात आलेली आहे. 3000 रुपयाची रक्कम प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आम्ही जमा करणार आहोत. म्हणजेच 10वा आणि 11वा जो हप्ता आहे तो 1500 आणि 1500 मिळून तुम्हाला 3000 रुपयाची रक्कम आहे ती देखील देण्यात येणार आहे. आणि जो पुढचा 2100 रुपयाचा हप्ता आहे तो तुम्हाला पुढच्या महिन्यापासून लागू होणार आहे. <clears throat> April महिना झाल्यानंतर 2100 रुपयाची रक्कम देखील तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि गोड सणानिमित्त बहिणींना काय गिफ्ट मिळणार याचा सुद्धा प्रतीक्षा प्रत्येक लाडक्या बहिणीला होती. तर यामध्ये असे सांगण्यात येत आहे की लाडक्या बहिणींना साडी वाटप देखील केली जाणार आहे आणि बहुतेक लाडक्या बहिणींना साडी वाटप जे गावामध्ये राहत असाल त्यांना साडी वाटप देखील आता झालेली आहे. तुम्ही जर खेडेगावामध्ये असाल आणि बचत गटामध्ये असाल तर तुम्हाला माहितीच असेल की प्रत्येक गावोगावी जी साडी वाटप आहे ती सुद्धा झालेली आहेत आणि सणानिमित्त काही गोड गिफ्टसुद्धा बहिणींसाठी जाहीर झालेले आहेत, ते सुद्धा लवकरात लवकर तुम्हाला भेटणार आहेत. आता येत्या आखाजीला म्हणजेच गेले काही दिवसात तुमच्या खात्यावरची जी रक्कम आहे, हप्ता आहे 10वा, तो सुद्धा जमा केला जाणार आहे आणि अक्षय तृतीया गोड सणाची सुद्धा गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे.